JAI HIND TIMES, साथ तुमची, बातमी आमची.
ज्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखांच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. ही एक राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार रुपये जमा करण्यात येतात. मात्र ही योजना सुरू करतानाच या संदर्भात सरकारनं काही अटी घातलेल्या होत्या. या अटीमध्ये न बसणाऱ्या महिला देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ घेताना दिसून येत आहेत. या संदर्भात आता शासनानं मोठा निर्णय घेतलाय. लाभार्थी महिलांच्या अर्जाची पडताळणी करण्यात येते. ज्या महिला या योजनेच्या अटींमध्ये बसत नाही त्यांचा अर्ज बाद ठरवला जातोय, त्यांना या योजनेतून वगळण्यात येते. अनेक महिलांचं उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त असताना तसेच नावावर घर आणि चारचाकी वाहन असताना देखील काही महिलांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं दिसून आलंय. या महिलांची नावं या योजनेतून वगळण्यात येत आहे. धक्कादायक म्हणजे चक्क सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याची माहिती आता समोर आली आहे. याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण आणि नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही ही प्रक्रिया राबवली जाते. या प्रक्रियेत सेवार्थमधील जवळपास दोन लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे दोन हजार दोनशे एकोणनव्वद सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नाव नोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आली असून तेव्हापासून अशा व्यक्तींनी कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जाची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे, असं ट्विट आदिती तटकरे यांनी केलंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JAI HIND TIMES चॅनेलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.